श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2035व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक अमावास्या, गुरुवार, दिनांक 20 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 20/10/1996, बैठक क्रमांक 201. दिनांक 1/9/96 रोजी मुंबईच्या भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळाची 200वी बैठक झाली. त्यानिमित्त परमपूज्य गुरुदेवांनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तुम्ही लोकांनी नामस्मरण करावे, वारंवार दर्शनाला यावे. दर्शन हा काही नाही म्हटलं तरी मनाला अनुभव देणारा एक प्रकारचा साक्षात्कारच आहे, संस्कार आहे. ते बोलो न बोलो, आपण जायचं, दर्शन करायचं, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. याने काय होईल, तुमच्या ठिकाणी असलेले दोष आपोआप कमी होतील. जसजसं तुम्हा लोकांना गुरूंचं आकर्षण वाटेल तसतसं तुमचे दोष कमी झाले असा त्याचा अर्थ होतो. आता मागच्या महिन्यात जाऊन आलो, आता कशाला जायचं असं करू नका. तुम्ही किती वेळा येता आणि किती वेळा जाता हे त्यांच्या लक्षात असतं आणि त्या पद्धतीचं तुम्हाला सहाय्य करतात ते. त्यांचं सहाय्य करणं हे कार्यच आहे मुळात, पण धर्म सांभाळणं हे तुम्हा लोकांचं कार्य आहे. धर्म जसजसा सांभाळला जाईल तसतशी शक्ती वाढत जाते आणि शक्ती वाढली की मनुष्य आपोआप सद्गतीला जातो. नाहीतर या नरदेहाचं सार्थक होणार कसं? तुम्ही सांगा. नरदेह वासनायुक्त देह असतो. हा वासनेत इतका बुडालेला असतो की त्याला आणखी काही करायचं आहे असं त्याला वाटतच नाही. त्याकरता ह्या गुरुपरंपरा निर्माण झालेल्या आहेत. ह्या गुरुपरंपरा ज्या निर्माण झाल्या त्या अनुभव देणाऱ्या परंपरा आहेत. ही शिवापासून उत्पन्न झालेली ही परंपरा, अनादिकालापासून चालत आलेली ही परंपरा आजही तुमच्या अनुभवाला येते आहे. हा तुमचा जो अनुभव आहे हाच यामध्ये श्रेष्ठ असतो. आज ऋषीमुनींचा जर विचार केला तर ते सुद्धा गुरुच होते. त्यांच्या शिष्य परंपरा त्या काळात जरी नष्ट झाल्या असल्या तरी तो काळाचा प्रभाव आहे. अजून ही ईश्वरांनी ही परंपरा मोडलेली नाही. अजून कुठं कुठं ती उद्भवतेच आहे, लोकांना मार्ग दाखवतेच आहे.
तर तुमचा योग असा की तुम्ही मला जेव्हा भेटलात त्यावेळेपासूनच तुमच्या त्या मार्गाची सुरुवात झाली आणि हा मार्ग वाढवणं, ह्या मार्गात टिकून राहणं हे तुम्हा लोकांचं मुख्य कर्तव्य आहे. हे जे गुरु जन्माला येतात ते कसे असतात? ते अतिशय लहरी लोक असतात. लहरी म्हणजे वेडे नव्हे, पण त्यांचं मन अशा पद्धतीचं असतं, बोलले बोलले, नाही बोलले नाही बोलले. जरी ते बोलले नाही तरी त्यांची तुम्हावर पडलेली दृष्टी ही मायेची असते आणि मायेची दृष्टी अशी दर्शवते की तुम्ही होऊन बोलावं. तुम्ही बोललात की आपोआपच सद्गदित होतात आणि पाहिजे ते आपल्याला द्यायला तयार होतात. तुम्हा लोकांचं मागणं असं काय असणार मला सांगा. तुम्ही काही इंद्रपद लोक नाहीत किंवा सगळी जगातली सत्ता आमच्या हातात द्या असं म्हणणारे लोक नाहीत.
मागणारे
तुमच्या प्रपंचात तुम्हाला सुख मिळालं
की ते बस झालं.
आणि हे ते देऊ शकतात, एवढा त्यांचा अधिकार असतो. काय असतं, ईश्वर स्वरूपी झालेले हे लोक काय देतील याचा भरवसा नाही, पण आपल्याला ते मिळवावं लागतं. ते होऊन देणार नाहीत. दुकानात गेल्यावर वस्तू मागितल्यावर ते देतील. तुम्ही नुसते दुकानात जाऊन उभे राहिलात तर तो बाहेर वा म्हणेल. तसं ह्या लोकांचं असतं की ह्या लोकांकडे आपण जावं लागतं, आपल्याला काय पाहिजे ते मागावं लागतं. एकदा हो म्हणाले की त्याला सुरुवात होते. तेव्हा सत्संग हा काही कार्यक्रम नाही, हा खरोखरच सत्संग आहे की तुम्हाला गुरूंच्या दोन कथा तुमच्या कानावर येतात, तुम्हाला काही गोष्टींची माहिती मिळते, कसं वागावं कसं बोलावं हे तुम्हाला कळतं आणि त्याला याची पूर्ण जाणीव असते. पक्क्या श्रेष्ठ पदाची ही मंडळी आहेत. यामध्ये हंस आहेत, परमहंस आहेत, परिव्राजकाचार्य आहेत. इतक्या श्रेष्ठ पदाचे लोक आहेत. हे दिसायला मानव दिसतात, ईश्वर स्वरूपी झालेले असतात की ज्यांच्याजवळ जावं आणि मनाला शांती लाभावी
असं एवढा या लोकांचा दर्जा असतो.
तुम्हा लोकांना शांती लाभावी अशी माझी भगवंताजवळ प्रार्थना आहे. फक्त तुम्हाला जर शांती लाभली नाही तर ते माझ्या कानावर घालावे हेही गरजेचं आहे की तुम्हाला भेटून काही शांती लाभत नाही, पण तसं होण्याची शक्यता कमी आहे. तेव्हा तुम्ही सर्व लोक सद्गतीत व्हा, भावनायुक्त व्हा, धर्म आचरणाचा, धर्म करण्याचा निर्धार करा. आपल्या गुरूंची सेवा कधीही सोडू नका. त्यांची सेवा सोडली की आपलं आयुष्य वाया गेल्यासारखं होईल. आतापर्यंत त्यांच्यासाठी आपण काही सेवा केल्या असतील, कष्ट केले असतील, ते सगळे वाया जातात. तेव्हा ते काही वागू द्या, त्यांना वागायला परवानगी दिलेलीच असते. फक्त तुम्हाला गैर वागायला परवानगी नाही, कारण जर ते गैर वागले तरच तुम्ही लोक ताळ्यावर याल. ते फार प्रेमाने वागायला लागले तर तुम्ही तुमची जागा सोडून वागायला सुरुवात कराल.
तेव्हा तुम्ही सर्वांनी हे लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे की मी तुम्हा लोकांवर अतिशय प्रसन्न आहे. गोळेसाहेब या मंडळाचे 200व्या बैठकीचे अध्यक्ष आहेत. काळेसाहेबही त्यात सामील झालेले आहेत. वरटी आहेत, अंकुश कुलकर्णी आहेत, श्रीहरी आहेत. या सर्वांनी कायम एक बैठक ठेवा, एक विचार ठेवा आणि लोकांना जेवढं तुम्हाला शिकवता येईल तेवढं शिकवा. पुढचं शिकवण्याचं काम मी करतो. मॅट्रिक होईस्तवर तुम्ही शिकवा, कॉलेजचं शिक्षण मी देतो.
पास.
त्यांना कसं स्थिर ठेवायचं, कसं आपलं करून घ्यायचं हे काम मी करीन आणि सध्याला हे करतोच आहे. मी फक्त प्राचार्य झालो नाही एवढंच आहे. पुढचं पुढचं काम माझ्यावर जबाबदारी आहे. तेव्हा तुम्हा सर्वांवर अतिशय प्रसन्नतेने मी तुम्हाला आशीर्वाद देतो आणि तुम्हा सर्वांचं कल्याण व्हावं असं मी चिंतित आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.